बाहेरून आलेले मान्यवर, आज हा जो सोहळा आहे गुरु आणि शिष्य यांचा एकत्र येण्याचा हा कार्यक्रम, आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी ज्यांनी अतिशय मेहनत घेतली, कष्ट घेतलं, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि खास अभिनंदन करतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आई, वडील आणि गुरु यांचं नातं फार सन्माननीय असते. आज तुम्ही गुरुजनांचा एवढा मान राखताय, मान करताय, म्हणजे तुम्ही तुमच्या आई वडिलांचा मान नक्कीच राखता हे सांगायची आवश्यकता नाही.
जो गुरुजनांचा आदर करतो तो आई-वडिलांचा आदर करतो. आसफ अली मुजावर यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे पंचवीस वर्षापूर्वीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून तब्बल पंचवीस वर्षानंतर सर्व वर्ग मित्रमैत्रिणी एकत्र येऊन गुरुजनांचा आदर करतात, गुरुजनांचा सत्कार करतात, आपल्या गुरु शिष्यांचे संबंध अबाधित ठेवतात. त्यामुळे आजच्या धावपळीच्या जीवनात आईवडिलांना जो तुच्छ लेखत आहे तो कधीही गुरुजनांना आदर करत नाही. पण या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालातील विद्यार्थ्यांनी जे गुरूंचे आदर करीत आहेत ते आपल्या आईवडिलांचे आदर नक्की करतात, असे मत संताजी विद्यामंदिर शाळेचे निवृत्त शिक्षक आसफ अली मुजावर यांनी व्यक्त केले. ते संताजी विद्यामंदिरमध्ये आयोजित सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालातील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळाव्याप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम एन डी हायस्कूलचे माध्यमिक शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक एस बी पाटील हे होते. प्रारंभी ताशाच्या गजरात व पुष्पवृष्टी करून सर्व सर्व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक राजू माळी यांनी केले. यानंतर जे शिक्षक आपल्याला या पदापर्यंत पोहोचवले व ते आज हयात नाहीत, तसेच जे वर्गमित्र आपल्यापासून निघून गेले आहेत अशा सर्वांना यामध्ये Dange sir, Katti sir, S V Patil sir, Guru Kamte Guruji, Karvire Guruji, Hiremath sir, Kale sir, Yadav Guruji, Khot Guruji, वर्गमित्र रमेश सुतार, दिलीप सूर्यवंशी, अजित वराळे, सचिन महिपती यांना एक मिनिट मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित गुरुजनांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व रोप देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी एस व्ही पाटील म्हणाले, आज समाजात संस्कारशून्य विद्यार्थी घडत आहेत, त्यांना संस्कार कमी पडत आहे. आज समाजात विभक्त कुटुंब पद्धती अवलंबत असल्याने हा परिणाम झालेला आहे. विद्यार्थ्यांच्यावर संस्कार करणारे आजी आजा, आई वडील नाहीसे झाले आहेत. पूर्वीचे विद्यार्थी आई वडील, शिक्षक आणि वरिष्ठ लोकांचे आदर करत असत, पण आज ते पाहावयास मिळत नाही. त्यासाठी आपल्या कुटुंबातील सर्व मुलामुलींना संस्कारमय बनवणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. आजच्या धावपळीच्या युगात स्वतःकडे पाहण्यासाठी कोणालाही वेळ नाही. त्यामुळे अनेक प्रकारचे आजार आणि व्याधी उप उद्भवत आहेत.
की त्याचं वर्णन करू शकत नाही.
त्यासाठी प्रत्येकाने आपल्या कुटुंबाचा विचार करत रोज व्यायाम करावे, खाण्यावर निर्बंध घालावे आणि सदृढ राहावे असे सांगितले.
तर मला ह्या मुलांचं इतकं कौतुक वाटतंय की इतकी मोठी सगळी तयारी तिने किती कष्टाने केली असेल.
यावेळी वसंत भोसले सर, डोनेनावर ताई, भोसले ताई, जोशी ताई यांनी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या जीवनाबाबत काही कानमंत्र दिले.
तर त्यांनी खूपच हे केले, खूपच छान तयारी केली आणि खूप सुंदर कार्यक्रम हे केला.
तसेच विठ्ठलसिंग राजपूत, संतोष घोरपडे, मंजुळा पाटील, शीतल कुंडे, सागर मोकाशी यांनी मनोगत व्यक्त करून आपल्या प्राथमिक व माध्यमिक शाळेतील काही अनुभवही कथन केले.
आणि ह्या कार्यक्रमामुळं ना त्यांची त्यांचं मला ना खूप खूप कौतुक वाटतंय, कारण ह्या कार्यक्रमामुळेच आम्ही सगळेजण भेटलो.
यानंतर होम मिनिस्टर व इतर करमणुकीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आमचा आजचा दिवस खूप आनंदात गेला.
दिवसभर सर्व मित्रमैत्रिणींनी मागील आठवणींना उजाळा करून दिले.
त्यानंतर मुले मुली बघून असं म्हणजे इतकं समाधान वाटायला लागले.
सदर कार्यक्रम दिवसभर सुरू होते. यावेळी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मी म्हणजे असं लांबून पुण्याहून आले, खरं जेव्हा मला मुलांच्याकडून निरोप मिळाला की असा आम्ही कार्यक्रम आखलाय, आणखीन तुम्ही या. आणि त्यानंतर त्या फोनवरून पण बोलले. तर मी म्हटलं की सचिनला की सचिन मी कुठल्याही परिस्थितीत जाणार. मग सचिन म्हणाला की मी मी आणि तू मिळून आपण जाऊया, मी घेऊन जातो तुला. मला आले मी, मला रावलंच नाही, <laughs> त्यामुळं मी तिथून काल आले. आणि मला ना आज हा कार्यक्रम बघून इतकं म्हणजे हे वाटलंय की ह्या सगळ्या विद्यार्थी मुलांचं मुलींचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
आज आपल्याला जोशी काकूंच्या अर्थात त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळाल्या. पुण्याहून या कार्यक्रमासाठी त्यांनी आले. आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या मनापासून त्यांचं स्वागत. ही जोडलेली नाळ आहे जी गावाबरोबर, आज तीच नाळ तुम्हाला खेचून आणलेली आहे. आणि यानंतर मुजावर सरांच्याही भावना आम्ही आपल्यासमोर सादर करतोय.
त्यामुळं मला असं वाटतंय की मी फार भाग्यवान आहे, कारण मला रस्त्यात भेटलेला माझा विद्यार्थी तोंड चुकून जात नाही, माझ्याशी बोलतोय, आपुलकीनं माझी चौकशी करतोय, ह्या सर्व काही आलं. कौतुक करतो आणि एका प्रार्थनेनं दे. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
त्याचप्रमाणे इथं ह्या रंगमंचावर उपस्थित बघताना खरोखरच वाटतंय आम्ही काहीतरी ह्या मुलांना शिकलेलं आहे. इथं भीम आहे, नकुल आहे, सहदेव आहे, अर्जुन आहे. आम्ही सगळेजण एका रथामध्ये बसून चाललेलो आहोत. हा एका रथाची दोन चाकं आहेत. ती रथ जो आहे रो तो रथ हाकणारा अर्जुन आहे. सारथी जे आहेत ते सारथी आपलं हे जे मन आहे ह्या मनाला लगाम लावायला पाहिजे. कुठल्याही वेळेला जर आपली जी बुद्धी आहे, हा सारथी आहे, ह्या बुद्धीला तुम्ही मनाचा लगाम लागावा लावायला पाहिजे, तर हा रथ व्यवस्थित चालणार आहे. डळमळीत रथ असून चालत नाही, दोन्ही चाकं बरोबरच पाहिजेत. भीमासारखी शक्ती काही मुलांच्या दिसून आली, नकुलासारख्या नकला करणाऱ्या नकुल पण इथं दिसून आले, इतर पण सगळ्या कला ह्या मुलांच्या मध्ये दिसून आल्या. आम्ही सगळ्यांनी मिळून जे काय तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या तुमच्या परीनं ज्ञान घेतलेलं आहे.
आणि ही आमची सहावीची बॅच माझी ए बी क्लास होता. ए बी क्लासमध्ये कमते गुरुजी हे शिकवत होते गणित, मी इंग्लिश शिकवत होते. त्यानंतर मुलं फार आज्ञाधारक होती त्यावेळेला आणि खरोखर कुठंतरी उच्च पदावर जाऊन लागला तुम्ही. आणि ते शिक्षण काय करा तुम्ही, गुरु हे आणि शिष्य हे आमचं नातं कधी संपत नाही. आणि त्यानंतर तुम्ही मुलांना चांगलं वळण लावा, शिक्षण द्या, त्यांना उच्च पदावर न्या. त्यानंतर आई वडील हे आमचे गुरु असतात, पहिला गुरु तेच आणि त्यानंतर आम्ही शाळेत गुरु. पण त्यावेळची मुलं फार प्रामाणिक होती आणि अगदी करेक्ट वेळेत यायची मुलं, घाबरायची, अभ्यास करायची. आता मुलांना आम्ही त्याच्या पाठीवर वहीवर सगळं लिहून द्यायला लागते, तरीसुद्धा पाठांतर करत नाहीत. आई वडिलांना जरा लक्ष द्यायला पाहिजे, वेळेत आणायला पाहिजे. मुलांची संख्या घट का व्हायला लागले लक्ष द्यायला पाहिजे पालकांनी.
सत्य हेच शिव आहे आणि शिव हेच सुंदर आहे. याचं कारण चिदानंद रूप शिवोहम शिवोहम मनोबुद्ध्यहंकार चित्तो निनाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च यम भूमी न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. ही जी रूप आहे माझ्यासमोर बसली ही त्यांच्या आई वडिलांची देणगी आहे.
आणि आम्ही त्याला एक आकार देण्याचा प्रयत्न केला. आता गेट टुगेदर सर्वांनी सांगितलं, आता संस्कार सांगितले, बोलले, सगळं झालं, म्हणून मी थोडंसं आता डायव्हर्ट झालेलं आहे. तुम्ही गेट टुगेदर म्हणजे मराठीत म्हणतो आपण स्नेह संमेलन. मला खरोखर छान वाटतं की पहिली ते दहावीपर्यंत मध्यंतरी आपले विद्या मित्र सोडलेले असतात, त्यांना घेऊन तुम्ही हा कार्यक्रम करत आहात, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन. कारण मी बघितलंय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची बॅच म्हटली की आठवी नववी दहावी नाही, पण तुम्ही तसं केलं नाही, सर्व आपले आहात. आता मोठे आलात, मुलं मोठी होत आहेत, आरशामध्ये जाऊन उभा राहा आणि मी कोण आहे आणि मी काय करत आहे हा एक प्रश्न विचारा. तुम्हाला माहिती असेल की तुम्ही असेच मोठे झालेले नाही आहे. मला हात वर करून सांगायचं आहे, कुणाची आई नाही त्यांनी हात वरती करा, ज्यांची आई नाही त्यांनी हात वरती करा, व्हेरी गुड. ज्यांचे वडील नाही त्यांनी हात वरती करा, व्हेरी गुड. ज्यांचे आई वडील आहेत त्यांनी हात वरती करा. बघा, ज्यांचे आई वडील आई नाही किंवा वडील नाही त्यांचं जे दुःख आहे ना, ते दुःख त्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती असणार नाही. लहानपणी हाताला बोटाला धरून शिकवलेले, चालायला शिकवलेले तुमचे आई वडील आजकालच्या या आधुनिक जीवनामध्ये आपण एकत्र कुटुंबात राहत नाही, कुटुंब विभक्त झालेले आहेत. आणि विभक्त होत असताना त्या कुटुंबामध्ये तुमच्यावरती आजाजी जबाबदारी देखील आलेली आहे. ज्या वडिलांनी तुम्हाला पॅरागॉनचं स्लीपर दिलं, ज्यांनी आपले सर्व खर्च बाजूला ठेवून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही ज्यावेळेला पडत होता त्यावेळेला आईला आणि वडिलांना काय दुःख होतं हे त्यांनाच माहिती आहे. आता तुम्ही देखील आई वडील झाला, म्हणून सांगतो, आई वडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत शक्यतो शंभर टक्के त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करा. कारण आज आपण बघतो की आई वडिलांच्यासाठी जी काय काढलेले आहे, अनाथ आश्रम भरलेले आहेत. आज त्यांचे हात थरथरत आहेत, आज त्यांना कळा येत आहेत अंगामध्ये. म्हणून मी सांगतो, एकच गोष्ट सांगतो की तुम्ही स्वतः जगत असताना तुमच्या आई वडिलांची काळजी घ्या, यातच आपल्याला स्वर्ग दिसेल. मला या ठिकाणी
ह्या बॅचचे गेट टुगेदरसाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक, संपन्मूल्य शिक्षक तसेच आदर्श जिल्हा शिक्षक पुरस्कार प्राप्त आदरणीय पाटील सर लाभले यांचे मी सर्व माझ्या वर्गमित्रांच्याकडून हार्दिक हार्दिक आभार मानतो.
मंजुळा पाटील, सारिका पाटील.
ಚಪಾತಿ ದಂಡಿ ಆ ಬಾಜು ಆಲ ಬಾಜು ಅಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕು.
केल्यावर एवढं वाटलंच नसतं. आता आताच का घेतलंय अजून?
ए बाळावो, लाजू नका, मागू नका.
मागून घेणार.
बसा बसा हो, तुम्ही बसा.